आपण नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यामध्ये मुंडेगाव गावामध्ये असलेला हा जिंदाल कारखाना, आता आपण ही जी धूर आणि आग बघतोय आपण, ही जवळजवळ याला आता आज चौथा दिवस आहे तरी कंपनीची आग अजून जळते पेटतोय. आणि बघा हा कारखाना एकवीस ऑगस्ट दोन हजार सातच्या ग्रामपंचायतीने जो बांधकामाला पर परवानगी दिलेली आहे त्या बांधकाम परवान्यावर हा कारखाना उभा आहे. आणि आता ग्रामपंचायतीचे बांधकाम परवाने वैध राहिलेले नाही आहे. त्यांना एन एम आर डी एचा बांधकाम परवाना घेणं गरजेचं आहे. आणि दीड वर्ष झालं एन एम आर डी एनी यांना नोटीस पाठवलं आहे प्राधिकरणानं, आणि ते पाठवणे यांनी या नोटीसला उत्तर देत नाही. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचा दाखला यांच्याकडे नाही आणि यांच्याकडे ज्वलनशील कच्चा माल आहे, ते दाणे असतात प्लास्टिकचे, ते त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात गोडाऊनचे गोडाऊन भरलेले आहे आणि त्यांच्याकडं गॅसचा मोठ्या प्रमाणामध्ये इथं साठा आहे. आणि मग असंच आता दोन हा एकोणीसशे एकोणावीसला भोपाळमध्ये असाच न्यूमोनिया गॅसचा टँक ब्लस्ट झाला आणि तीन चार हजार लोक तिथं मृत्युमुखी पावले आणि दोन तीन हजार लोक आजही जखमी होऊन आणि त्याचं ते पूर्णपणे त्यांना अपंगत्व आले आणि त्या स्फोटाच्या वेदना आजही त्या लोकांवर, त्यांच्या शरीरावर, त्यांच्या मनावर तशाच आहे. मग हे महाराष्ट्र शासन या इगतपुरी तालुक्यातील या मुंडेगाव पंचकृषीमध्ये ज्यावेळेस त्या अमोनियाच्या गॅसच्या टँकपर्यंत ते आग गेली आणि मग तिथे प्रचंड म्हणजे तिथं रात्रभर सतरा अठरा ज्या अग्निशामकच्या गाड्या आहे म्हणजे पुण्यावरून बोलवल्या, पुणे महानगरपालिकेनं, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं, तिकडनं त्यांनी अग्निशमनच्या गाड्या आल्या आणि त्या विझवण्याचा प्रयत्न करत होते. आणि यात असंही कळतं की या कंपनीने केवळ त्यांचा हलगर्जीपणा म्हणजे सुरुवातीला जी आग लागली त्यांना माहिती आहे आपल्याकडे ते रॉ मटेरियल हा ज्वलनशील आहे, इथं न्यूमोनियाचा मोठा साठा आहे, मग आपण काय ते स्फोट होण्याची वाट बघतोय का, लोक मरण्याची वाट बघतोय का? परंतु यांनी सुरुवातीला ते प्रकरण दाबून धरलं आणि ते कोणालाही सांगितलं नाही. आणि यांच्या ज्यामध्ये गाड्या होत्या, आता आम्हाला कामगारांकडून कळतंय त्यांच्यामध्ये पाणी भरलेलं नव्हतं, म्हणजे यांनी कुठलीही पूर्व तयारी आग लागली तर यांच्याकडे नाहीये, कुठलं नियोजन नाहीये. म्हणजे बघा मग या ठिकाणी परत दुसरा भोपाळ होण्याची वाट बघतोय का आपण? मग यांना यांच्या मागे असं कोण भक्कम उभं आहे, यांना कुठल्याही परवानग्या लागत नाही. आता बघा महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चार दिवस झाले प्रदूषण होतंय. आमच्या मोटरसायकलच्या गाडीचं, फोर व्हीलरचं थोडं प्रदूषण निघालं का आम्हाला हजार रुपयाचा दंड करतात. मग यांना कोट्यावधी अब्जो रुपयांचा दंड होईल का? एवढं इथलं प्रदूषण आणि इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार नाही. इथं आम्हाला मग आमचा फक्त जीव धोक्यात आणि रोजगार मात्र परप्रांतीयांना, पाच ते सहा हजार परप्रांतीय इथं काम करतात आणि मग तालुक्यातल्या पोरांना काम नाही. म्हणजे इतकं भयानक. आणि हे असं जर असेल तर आमचा आता इगतपुरी तालुका यापुढे सहन करणार नाही. आता आम्ही स्वतः गावागावात जाऊन एक आंदोलन उभं करून आणि या कारखान्याच्या विरोधामध्ये आवाज उठवतोय. जर आमच्या तालुक्यातील तरुणांना रोजगार नसेल, आम्हाला त्याचा जर काहीच फायदा नसेल या कारखान्याचा, तर असा कारखाना आमच्या इगतपुरी तालुक्याला नको.
माझे हात जोडून या मुख्यमंत्र्यांना, माननीय पंतप्रधान साहेबांना माझी विनंती आहे, एक मोठा उद्योजक आहे, आशिया खंडातला सगळ्यात मोठा उद्योजक आहे, मान्य आहे पुढाऱ्यांना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फंड मिळत असेल. शासन म्हणतं उद्योग हे महाराष्ट्रातल्या सरकारचे, या देशातल्या सरकारचे पाठीचा कणा आहे. तो जर पाठीचा कणा असेल तर शेतकरी या देशाचा श्वास आहे. म्हणून श्वासच जर मिळाला तर मग तुम्ही काय पाठीचा तो कणा काय कराल? म्हणून माझी विनंती आहे, इथे या शेतकऱ्याला आणि या शेतकरी पुत्रांना सुरक्षित ठेवा. आमचे जवळजवळ जर स्फोट झाला असता या टाकीचा, आता आपण सुदैवाने ती घटना टळली, तर परत दुसरा भोपाळ झाला असता एकोणीसशे नव्वद सारखा. आणि इथे पं पंधरा पंधरा किलोमीटरपर्यंत इथं म्हणजे गवताची काडी शिल्लक राहिली असती का नाही, कितीतरी मोठ्या भयंकर इथं मृत्यूचं तांडव झालं असतं. म्हणून मी माननीय पंतप्रधान साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की असे ज्वलनशील मोठे मोठे म्हणजे एक प्रकारच्या गॅसच्या टँक म्हणजे हे अणुबॉम्ब आहे आणि इथं जर दुर्घटना घडली, हे असेल गोंदिया एम I D सीमध्ये असलेली शालिमार कंपनी असेल, या दोन्ही कंपन्यांना आमच्या इगतपुरी तालुक्याचा विरोध आहे. इथे एवढे प्रकल्प आहे, एवढे प्रकल्प आहे की आपण कल्पनाच करू शकत नाही. तेरा धरणं आहे, रेल्वेमध्ये जमिनी गेल्या, हायवेमध्ये जमिनी गेल्या, मिलिटरीत जमिनी गेल्या. प्रकल्पग्रस्तांचा हा तालुका आहे. एकतर हा तालुका उलट शासनाने दत्तक घेऊन या तालुक्यातील प्रत्येक कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी द्यावी, परंतु आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, फक्त प्रकल्पग्रस्ताचे दाखले मिळतात. म्हणून माझा ह्या आमचा ह्या कारखान्याला पूर्णपणे विरोध आहे. तर आम्ही रितसर पंतप्रधानांना आणि मुख्यमंत्र्यांना तशी निवेदनं देणार आहे. परंतु या माध्यमातून माझा आता मारो महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डला पण आव्हान आहे की एवढं मोठं प्रदूषण आज चौथा दिवस आहे, यांच्यावर कडक कारवाई करा आणि हा उद्योग एकतर आमच्या तालुक्यातील तरुणांना रोजगार द्या, नाहीतर असा उद्योग इथं या गावांच्या मानवी वस्तीमध्ये ठेवू नका. याला कुठेतरी नेऊन डोंगरा डोंगरात कुठेतरी हा कारखाना उभा करा. आणि काय तुम्हाला परप्रांतीयच कामाला पाहिजे असेल तर हा कारखाना यू पी एम पी बिहारला नेऊन टाका. आणि जर इथं ठेवायचा असेल तर याच्यामध्ये या सहा सात हजार कामगारांपैकी तीन चार हजार कामगार तरी माझ्या तालुक्यातले असावे, अन्यथा मी या सरकारचा आणि या सगळ्यांचा जर त्यांना पाठीशी घालत असेल तर मी निषेध व्यक्त करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.